हा आणि हा रस्ता तुम्ही ओळखलाच असेल. आपल्या इकडे कंपनी आहे ना, आपण इकडे येतो डेली. तर एक ट्रिप नाही भेटली, म्हणजे भेटली तर पप्पा गेले होते गोल्डमध्ये आपल्या. बट आता बघू, आता जेवण वगैरे झालं तर आधी मला तर मी जाईल. तर इकडे बघा, शोरूम कडून चाललो. इकडे MG हेक्टरचं शोरूम आहे, त्या शेजारी महिंद्राचं आहे मस्त पैकी. फायनली कपडे वगैरे रेडी झाले मस्त. आता निघालो. इकडे हे दुकान आहे, हे दुकानात आम्ही कपडे घ्यायले येतो. एकदम मस्त कपडे भेटले इथं. दादा कपडे चॉईस करतोय, इथे कपडे शिवायचे आपल्याला.
रहेगा 4 महीना रहेगा फिर भी.
हा का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. टाइम होतोय 11 वाजून 26 मिनिटं. तो ते आता बघा दादू आहे आणि लहान भाऊ आहे. आता आम्ही एक कंपनीत चाललोय, एक ट्रिप आहे, ती ट्रिप मारून त्याच्यानंतर आम्हाला जायचंय कपडे चॉईस करायला. दादूच्या बहिणीचं मस्तपैकी लग्न आहे आता. मग मस्त आता दादूला कपडे घ्यायचे, तर कपडे चॉईस करायला जायचे पातळी फाट्याला. परत काय काय होतं, आता एक ट्रिप मारून देऊ एक, त्याच्यानंतर बघू ट्रिप वगैरे येते का. पहिले तर दादूचं काम करून देऊ, त्याच्यानंतर मग आपल्या ट्रिप कंटिन्यू करू. चला, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप सुरू करूया. तर मित्रांनो, आता मस्त पैकी निघालोय ट्रिप मारण्यासाठी आणि या दोघांना पण घेऊन चाललोय. म्हणजे याचं काम तर नाहीये, पण असंच घेऊन चाललोय. काम आता हेच फक्त दादूचे कपडे चॉईस करायला जायचे. दादूला मस्त कुर्ता वगैरे, हा घागरा, घागरा घ्यायचा आहे दादूला. नाही रे, कुर्ता घ्यायचा आहे मस्त दादूला आपल्या. एकदम म्हणजे असा एकदम मस्त दिसला पाहिजे, उठवू दिसला पाहिजे तो का दादा? हा? नवरदेवपेक्षा भारी दिसला पाहिजे. तर चला, स्टार्टिंगला आपली ट्रिप मारून देऊ इथं जवळच कंपनी. आज आहे ना एकदम तिकडून फिरून यावं लागलं, कारण असं आहे की बा समोर काम चालू आहे. बघा, आपण ह्या रस्त्याने येतो ना, या रस्त्यावर काम चालू आहे आज, त्याच्यामुळे बॅरिगेट वगैरे लावून दिले, त्याच्यामुळे इकडूनच आलो. इथं कंपनी जवळ जायचं आहे आपल्याला. चला, फायनली आता कंपनीत आलोय. इथून मटेरियल घेऊ, दुसऱ्या कंपनी सोडू, मग तिथून निघून जाऊ आपलं मस्तपैकी दादूला कपडे घ्यायला. खुश आहे दादू एकदम. चला तर चला, फायनली आता मस्त आलो एक्सलो पॉईंटला. एक्सलो पॉईंट वरतून जायचे, हे म्हणजे कपडे पण घ्यायचे आणि दुसरं काम पण आहे आपल्याला. तर बघूया, चला आता इथूनच जायचं. चला, आता प्रणय स्टॅम्पिंगला आलोय मस्तपैकी आणि गर्दी तुम्ही बघू शकता प्रणय स्टॅम्पिंगला किती आहे.
अरे आपलेच आहे, कळलं का?
रे बडबड करताय एकदम. मित्रांनो, आता टाइम होतोय 11 वाजून 55 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 12 वाजत आले. जस्ट आता आम्ही इथं आलोय महाराष्ट्र बँकेमध्ये. तर लहान दादींचे चेक जमा करायचे, तर ते बाहेर गेलेले ना गाडीवर, त्याच्यामुळे तर आमच्याकडे दिले. ठीक आहे, आता चेक जमा करतो, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, फायनली आता पोहोचलो इथं आणि पार्किंगमध्ये इकडे गाडी लावली, सगळ्या गाड्या लागल्या. इकडे मस्त एक स्विफ्ट आहे बघा नवीन मधली, आता 2024ची, एक नंबर आहे. इथं आपली गाडी पार्किंगमध्ये लावली, आता इकडून जाऊ. चला, इकडे दादा बी आला आपलं मस्तपैकी. बघू आता कसे कपडे घ्यायचे, चॉईस केलं. अजून माहिती नाही ना कसे घेणार आहे का. तर ठीक आहे, चला जाऊ आता. इकडे दुकान आहे कपड्याचं, गाडी वगैरे लॉक करून घेऊ. चला, आलोय आता कपड्याच्या दुकानात. मस्त दादा कपडे चॉईस करतोय. इथे कपडे शिवायचे आपल्याला आता. चालेल, बघू आता तुला कसं शिवायचं आहे कपडा, आम्ही दाखवलाय आता.
3 पीस.
3 पीस पण मग कलर बिलर.
कलर तर आता चॉईस करतोय, बघूया आता. भरपूर कलर येते सर्व. दाखव, फोटो आहे का व्हिडिओमध्ये? फोटो दाखवते, बघू चला. मी पण चॉईस नाही केला अजून, मी बघतोय आता. इथे कपडे वगैरे दाखवतोय ते. बघूया आता किती टाइम लागतो. तर इकडे भरपूर सारे पॅटर्न आहे, आता चॉईस होते, बघूया. तर लहान भाऊ चॉईस करतोय कपडे, मावशी ते पण सोबत. तिकडे ताई बसलेली मस्त.
ये पसंद है.
मी इकडे अजून चॉईसच करतो, याला सापडलंच नाही अजून कपडे. भेटत नाही का तुला?
कपड़ा बनने में बहुत इसमें क्या तुमको अच्छा ये पैंट.
याच्यावर पाहिजे, गुगलवरती पाहिजे. नाही, ते दाखवते आता कपडे. हे त्याचे, माझे वेगळे अजून. आता कपडे तर भरपूर आहे, बघूया आता. चॉईस चालू आहे, मी पण चॉईस नाही केलेले. मी दाखवलं त्यांना कपडा. आता बघूया, आता पहिले याचंच होते, त्याच्यानंतर आपण दाखवू. दादूचा दाखवलाय. दादू इकडे गुगलला पाहतोय आता.
पैंट का इसी
मी पण गुगलच पाहिले, त्यांनी पण गुगलच पाहिले. आता माहिती नाही ना, कुर्ता टाईप शिवायचा आहे, पण थोडा वेगळा आहे, एकदम पॅटर्न वेगळा आहे. ते झालं तुम्हाला दाखवलं पूर्ण. बघूया आता काय होतं. काही म्हणा, कपड्याचं दुकान एक नंबर. नुसते लाईट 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 आहे बघा सगळीकडं. एकदम मस्त, एकदम भारी दुकान आहे. आम्ही इथे जातो कपडे गेलो ऑलरेडी. खाली कपड्याचं आहे, नंतर वरती कुर्ते वगैरे नाही शिवण्याचं आहे. कपडे वगैरे पण शिवू शकतो आपण. बघा कपडे दिले. हे ब्लॅक लाईट बघायची लावली, एक नंबर दिसते
नाड़ा
हे बघा. एकदम भारी.
उस सब कुछ रहेगा उसी तरह सब कुछ. अब इसमें छोटा बड़ा जो भी मतलब मोरी जो है, एंकल बनाना चाहे या फुल बनवाना चाहे, सब कुछ एकदम रेडी रहेगा.
वांजा पण आलाय आपला. जयेश,
ये देखिए.
जयेश, हाय कर, कर ना हाय. तो मोबाईल पाहतो त्याचा. हाय. हां, फायनल चॉईस केली त्यांनी या टाईपमध्ये व्हाईट. तो पण कुर्ता शिवतोय ना व्हाईटमध्ये दोघं. बघूया चला आता. माझं बाकी अजून चॉईस करायचं, किती वेळ लागतो बघा. त्याच्यावर झालंय आता हे दाखवतो आता मोबाईलमध्ये दाखवतो. त्यांनी चॉईस केलंय माझं पण. आता मग मी पाहतो. चल आता ते चाललंय बाकी बघण्यासाठी. शिवायचं आहे ना, तर मग कसं शिवायचं काय, त्यासाठी चाललंय. आता मी थांबतो इथं. दादून मी चॉईस करतो. हां ठीक आहे ना, बघून थांब ना. तू तर पाय त्याच्यामध्ये कोणता आहे.
Well, I'm loving you. Ooh, oh, oh, oh. Gonna take it slow.
तर इथं बघा ब्लेझरसाठी पिशव्या ठेवले. ब्लेझरच वाटतं त्याच्यामध्ये. माझ्याकडून आहे ब्लेझर, पण आता यावेळेस थोडं वेगळं शिवायचं. दिदीचं लग्न आहे ना आपल्या आत्याच्या मुलीचं, त्याच्यामुळे. दादू अजून बघतोय आता, बघू आता तो काय चॉईस करतो त्याच्यावर आहे. मी तर केलं चॉईस, त्यांना दाखवले. आता पहिले लहान भाऊचं होईल, त्याच्यानंतर मग माझं. फायनली माझी आणि दादाची करायची पसंत कपड्याची काय त्याचं झालंय आता. तर चला इकडं आलोय, बघूया चला कपडे. चला आता इकडं आलोय कपडे बघायला, काका दाखवतोय, बघूया आता. हे नाही दुसरे माझ्या टाईप वेगळा दाखवणार आहे. कलरच बघायचा आता कोणता आहे. तर आता मी जोधपुरी टाईप कपडा घेतला आहे, चॉईस केला आहे. कपडा थोडा वेगळा आहे, तर दाखव आता ते दाखवत आहे इकडं.
टाईप दाखवते सर्व जोधपुरी टाईपमध्ये आहे.
बहुत अच्छा
फक्त आपल्याला शिवायचा वेगळा आहे.
एकदम फुल रहेगा.
तर बघूया आता दादाचं साधा ब्लेझर वगैरे शिवणार आहे, त्याच बघतोय आता.
ये डिजाइन में आएगा First class. देखिए ये पैटर्न देख रहे हैं ना, ये पैटर्न
त्याच्यात अजून क्लिअर नाही झाले कोणता शिवणार आहे, कुर्ता का ब्लेझर, दोन्हीपैकी चॉईस करतोय. तर आम्ही इथं आलोय आता चॉईस करण्यासाठी. बघूया आता, मी तर करून घेतो, तुम्ही बघू आता.
पैटर्न मेरे पास नहीं है.
लहान भाऊ झालेले. मित्रांनो टाईम होता आता 1 वाजून 17 मिनटं. जस्ट चॉईस झालेली माझ्या कपड्यांची. आता दादूची चालू आहे, दादूची थोडी चॉईस वेगळी होती, तर त्याला अजून चेंज घ्यायला लावला आम्ही, तो म्हणतो अजून वेगळं पाहतोय. तर बघूया आता अजून कोणतं चेक करतोय. तिकडं आमचं कपड्याचं चालू आहे, तिकडं बघा भाचा काय करतो. तिकडे बघा मोबाईल पाहतोय जयेश. जयेश तुला कपडे नाही घ्यायचे का? कपडे घ्यायचे का नाही? नाही घ्यायचे? त्याचं चालू चालू आहे आता मोबाईल कार्टून काम. कपडे एवढे का काही समजत नाही काय चॉईस करावं, इतके जबरदस्त कपडे मस्त सगळीकडे एकदम वेगवेगळे टाईप आहे, काही समजत नाही, सगळे चमकीचे वगैरे. तर पहिल्यांदाच कपडे शिवतोय, अजून शिवले पण नाही.
हाँ, ऊपर पैंट एक ही कलर का तो उसको
बाकीचे इतर वेळेस रेडीमेडच कपडे घेतले, पण फर्स्ट टाईम असे शिवून कपडे घेतोय.
जोधपुरी दूसरा
तर बघूया आता कसे येतं काय ते माहिती नाही. टाईप तर दिले आपलं, चॉईस केलेले मी कपडे. तर तुम्हाला आता पूर्ण रेडी झाल्यावरती दाखवल. रेडी व्हायला तर लागलं एक महिना, एक महिना म्हणजे तर ते म्हणे 23 तारखेला भेटेल. एक महिना पण एवढे 10 ते 15 दिवस लागतील.
हाँ, तो जैसा बोले
त्याच्यानंतर मग दाखवतो तुम्हाला कसे. एक नंबर शिवली मी. तर दादूचं चालू आहे, बघूया दादूचं काय होतं काय. दादू आता विचार करतोय वाटतं का कसा करतोय पाहतो, चेक करू राहिला तू कोणते कपडे घ्यायचे कसे.
इसमें भी पैंट बहुत सुंदर लगे, इसमें कर लेना पड़ेगा फिर.
हाँ, मतलब कपड़ा ये लेना पड़ेगा ना?
हाँ, और उसी में भी पैंट लेना पड़ेगा और सफेद शर्ट हो गई.
हाँ.
आता इकडे बसले मस्त भाच्यासोबत. माझा मोबाईल पाहतो, मी त्यासोबतच बसलो. माझं झालंय चॉईस, त्यांचं बाकी याचं म्हणजे दादूचंच बाकी, लहान भाऊचं झालंय. बघूया आता किती वेळ लागतो इथं. आम्ही जेवण वगैरे पण करायचं आहे, हे झाल्यानंतर घरी जाऊ. त्याच्यामुळे आज कुठे ट्रिप वगैरे गेलो नाही. सकाळी पप्पांना सांगितलं, पप्पा गेले गोल्ड घेऊन आपली. जर असली दुपारी आली तर मग जेवण वगैरे करू, मीच जाईल. तर बघूया चला आता चॉईस होते. इकडे बघते यांचं झालं का, मग लगेच आपण निघू चला घरी. चला आता खाली चालू आहे मस्त, कपडे चॉईस वगैरे झाले, जाऊया आता खाली बिल वगैरे करायचे. आता फायनली माप वगैरे घेते आता, कपडे देखवते. माझं तर माप घेऊन झालं आहे, आता दादूचं घेताय, चला दादूचं दाखवतो. मग त्याच्यानंतर सर्व पेमेंट वगैरे झालेलं आहे. डायरेक्ट आता निघू घरी. टाईम भरपूर झाले आहे, 2 वाजून 5 मिनटं झाले आहे, भरपूर टाईम होणार. तर चला बघूया दादूचं कसं माप घेतो.
पुढं पाहिजे, पुढं बरोबर मागे पुढं.
सरळ वर.
फायनली कपडे वगैरे रेडी झाले मस्त. आता निघालो आहे. इकडे हे दुकान आहे, हे दुकानात आम्ही कपडे घ्यायला येतो. एकदम मस्त कपडे भेटते इथं. आणि आपली गाडी इकडे पार्किंगमध्ये लावली. एवढी सगळी गँग आली कपडे घेण्यासाठी. कपडे आम्ही तिघच घेतोय, पण ताईं ते दवाखान्यात आले त्यांना पण पिकअप केलं, ते पण आमच्यासोबतच घरी येणार आहे. तर आता निघूया डायरेक्ट घरी. दादून इकडे कपडे वगैरे घेतले, तर कपडे तुम्हाला आम्ही नंतर दाखवू बरं, तर लगेच नाही दाखवणार, नंतर एकदम मस्त दाखवू लग्नाच्या दिवशी डायरेक्ट, आता नाही दाखवणार कारण अजून भरपूर तयारी करायची आहे ना, आता तर सुरुवात आहे.
लग्नाच्या दिवशी.
तर मग आपले ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर चला आता इथून निघूया.
फायनली आता निघालोय मस्त कपडे वगैरे घेऊन. आता येऊ डायरेक्ट 22 तारखेला सांगितलं त्यांनी कपड्याची शिवायला टाकले ना, तर 22 तारखेला त्यांनी बोलवले. पूर्ण कपडे रेडी होऊन जातील आपल्याला. तुम्हाला रेडी झाल्यानंतर मी कपडे दाखवल पूर्ण. तर चला आता जाऊया. मगाशी फक्त ताई बसलेली होती पुढं, आता भांजा पण बसला आपला. मजा येते का? हा. चला आता जाऊया मस्तपैकी हळूहळू. इथून मधूनच जावं लागेल, ट्रॅफिक मधून जाता येणार, इकडून रस्ता आहे ना जायला. चला तर चला, इकडं बोगदा आहे, बोगद्यातून जायचं आपल्याला. इकडून शॉर्टकट आहे ना, इकडून जास्त लॉंग रूट होऊन जातो, इकडून डायरेक्ट शॉर्टकट पडतो आपल्याला. तर इकडे बघा शोरूम कडून चाललो. इकडे MG हेक्टरचं शोरूम आहे, त्या शेजारी महिंद्राचं आहे मस्तपैकी. थोडी गर्दी वगैरे जास्त असते कारण इथं गाड्या वगैरे पार्किंग लागत राहते ना, त्याच्यामुळं. तर पुढं फक्त आम्ही तिघच बसलोय आणि तिघांसाठी जागा आहे फक्त. मागं बसून दिले सगळे. आता पुढे जागाच नाही, मग म्हणलं चला. येताना भाऊ आणि दादू पुढं होता, मग ताईन ते भेटले ना, मग आता ताईन त्यांना बसून घेतलं पुढं, त्यांना मागं बसवलं. मावशी पण आहे मागं, म्हणलं तुम्ही मागच बसा आता. भांजाला पण बसायचं होतं पुढं, बसलाय आता मस्त. तर आपण आता चाललो MIDC एरियामधून. तिकडून हायवे होता, बट म्हणलं चला जाऊ दे आता इकडूनच जाऊ. इकडून तिकडून जास्त टाइमपास होईल आपल्याला ट्रॅफिक वगैरे, इकडून काय टाइमपास होणार नाही. म्हणजे इकडे पण ट्रॅफिक असते पण कमी असते एकदम. पण आता एवढं रस्त्याला आहेत की म्हणजे ट्रॅफिक वर दिसणार नाही तुम्हाला, या रस्त्याला जास्त गाड्या वगैरे नाही चालती. ते एक गाडी आता टर्न मारत होती बस. तर जाऊया चला मस्त.
When I'm loving you.
तर एक ट्रिप नाही भेटली, म्हणजे भेटली तर पप्पा गेले ते गोल्डमध्ये आपल्या. बट आता बघू, आता जेवण वगैरे झालं तर आली मला तर मी जाईल, शक्यतो आली तर ठीक, नाही तर मग बघू आता पुढची प्लॅनिंग ती काय केलेली नाही. तर आज हेच करायचं होतं, कपड्याचं फिक्स करायचं होतं, हे शनिवारी करायचं होतं, बट म्हटलं चला आज टाइम भेटलाय तर आज करून घेऊ. तर क्लिअर झालं आपलं कपड्यांचं, फिक्स झालेलं आहे कपडे. आता 22 तारखेला भेटणार आहे आणि रेडी झाल्यावर तुम्हाला पूर्ण दाखवणार मी सेपरेट ब्लॉग बनवून. तर आता मस्त चाललोय घरी, जाऊया आता जेवण वगैरे करूया, बघूया ट्रिप आली तर मग येऊ परत. हा आणि हा रस्ता तुम्ही ओळखलाच असेल, मागचा पण ओळखला असेल. आपल्या इकडे कंपनी आहे ना, आपण इकडे येतो डेली. तर आज फक्त इकडे चक्कर झाला, आज काय ट्रिप वगैरे नाही आली ना. तर चाललोय आता याच रस्त्याने घरी.
लागलो आपल्या एक्सलो पॉईंटच्या रस्त्याला मस्तपैकी. गर्दी बघून तुम्ही समजत असेल, तुम्हाला गर्दी बघून समजलं असेल की रस्ता कोणता आहे आपला. एक्सलो पॉईंटचा रस्ता आहे. आता ट्रॅफिक भरपूर आहे बरं का एक्सलो पॉईंटला. हो राहील हळूहळू झाली. या टायमाला ट्रॅफिक नाही राहत, बट आज जास्त ट्रॅफिक आहे. चला, आता पुढच्या गाड्या यायच्या आधी आपल्याला क्रॉस करावं लागेल. ट्रॅफिक किती लागून गेली डायरेक्ट गाड्यामुळं, जबरदस्त ट्रॅफिक लागली. आपण निघून गेलो ट्रॅफिक मधून. आपला रस्ता इथे जवळ आहे, तिथून आपल्याला काय लेफ्ट मारायचा फक्त. तर मित्रांनो, फायनली आलोय आता मस्तपैकी घरी आणि गोल्ड पण येईल आपली. चला भांजे, उतरा आता, घर आलं आपलं. उतरायचं का नाही? उतरा मग. उघड रे गेट. तर दादू आपला गेट उघडते मस्त, पटकन आला. गोल्ड बा किती मस्त दिसते पुढं आपलं. चला, गाडी वगैरे लावून देऊ, जेवण वगैरे करू मस्त. बघू पुढची प्लॅनिंग काय आहे. यांना उतरव पहिले, हळूहळू उतरा. हा, चला, आता गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, जाऊया मस्त वरती. चला. तर मित्रांनो, फायनली आता टाईम होते 6 वाजून 31 मिनटं. जस्ट इतक्यात आलो मी, म्हणजे 7 वाजलेली, पण ट्रॅफिक किती होती माहिती तुम्ही एक्सलो पॉईंटला. ती कसं तरी क्रॉस करून आता आलो, गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, आता गेट वगैरे लावतो. तर मित्रांनो, कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा असे ट्रिपांची व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Thank you so much for watching. Bye bye.
When I'm loving you.